नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मंत्रालय अधिकारी कर्मचारी संघटनेची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह अकोला येथे संपन्न. कामगार नेते भारत वानखेडे यांच्या उपस्थितीत कर्मचारी अधिकारी यांच्या समस्याबाबत बैठकीत चर्चा. अनुजाती जमाती विजा भज इमाव विमा प्रशासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई केंद्रीय संघटनेची आढावा बैठक रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे पार पडली. संघटनेचे अध्यक्ष भारत वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये कर्मचारी अधिकारी यांच्या समस्याबाबत संयुक्त चर्चा करण्यात आली व कामगार नेते भारत वानखेडे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. या बैठकीला मंत्रालयातील अधिकारी व संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी विजय नांदेकर, मंत्रालय जनसंपर्क कार्यालयातील अधिकारी व संघटनेचे संघटक अश्विनीताई खरात, मंत्रालय भूमी अभिलेख शाखेचे राज्याध्यक्ष किशोर इंगळे, अभिलेख शाखेचे राज्य उपाध्यक्ष शेषराव बोभाटे, राज्य सचिव विशाल सराटे, कृषी अधिकारी प्रकाश धुरंधर यांचेसह आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे कृषी शाखेचे अध्यक्षपदी कृषी अधिकारी प्रकाश धुरंधर यांची व संघटनेचे वाशिम जिल्हाध्यक्षपदी विजय तायडे, संघटना होमगार्ड शाखेचे अध्यक्षपदी भीमराव जंजाळ यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच शाखा महासचिवपदी सचिन तायडे यांची नियुक्ती करण्यात आली. या बैठकीचे संचालन व आभार प्रदर्शन किशोर इंगळे यांनी केले. बैठकीला संघटनेचे वसंत शेगोकार, विजय तायडे, आदित्य वानखेडे, सतीश सुरवाडे, रुद्राक्ष राठोड, तेजस तावरे, वैभव पाटील आदी उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. आज अनुसूचित जाती जमाती विजा भज विमा विमाप्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी व माझ्या टीमनी, केंद्रीय कार्यकारिणीनी विदर्भ आढावा बैठक लावलेली आहे. आणि या विदर्भ आढावा बैठकीमध्ये विशेष करून गेले कित्येक वर्षापासून, जवळजवळ 2014 पासूनच म्हणायला हरकत नाही, राज्य शासनाच्या दरबारात पदोन्नतीमधील आरक्षण हा प्रलंबित आहे. अत्यंत हा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावरती संघटना गेले कित्येक वर्षे सातत्यपूर्ण लढा देत आहे. दरबारी, राज्य शासनाच्या दरबारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व खात्याचे सचिव यांच्यापर्यंत संघटनेच्या वतीने प्रत्यक्ष भेटून पत्रव्यवहार केलेले आहेत. निवेदनं देऊन सुद्धा अद्यापही त्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि आज या आढावा बैठकीमधील हा प्राधान्याने मुद्दा घेण्यात आलेला आहे. आजच्या या विदर्भ आढावा बैठकीमध्ये सर्व जिल्हा अध्यक्ष व माजी केंद्रीय कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या विषयावरती व्यवस्थित विस्तृतपणे पुढील हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने व पुढील दिशा व दिशा दर्शक ठरवण्यासाठी आज योग्य तो निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि केंद्र सरकारच्या DOPTच्या निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाने न्यायालयाच्या अधीन राहून सब्जेक्ट टू कंडिशन हा निर्णय घ्यावा आणि ही आमची भूमिका आहे, ही मागणी आहे. ह्या मागणीसाठी जर राज्य शासन गांभीर्याने घेत नसेल तर आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला पुढील आंदोलनाचा पावित्र्य हा लवकरच आम्ही राज्य शासनाला निवेदनाद्वारे कळवू व पुढची भूमिका आम्ही जाहीर करू. तसेच आजच्या या विदर्भ आढावा बैठकीमध्ये विविध खात्याच्या पदाधिकाऱ्यांना अध्यक्षीय पद, विविध विभागाचे विभागीय पद या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. अर्थात कृषी विभागाचे विभागीय शाखेचे अध्यक्ष प्रकाश धुरंधर यांना विभागीय अध्यक्ष म्हणून कृषी विभागाचा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे होमगार्ड यांचा अत्यंत महाराष्ट्रात कित्येक वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहेत आणि या होमगार्डचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी चर्चेला आणलेले आहेत. होमगार्ड या महाराष्ट्रातल्या सर्व 45,000 लोक कार्यरत आहेत. अधिक त्या कर्मचाऱ्यांना 365 दिवस त्यांच्या हाताला काम मिळावं हा सुद्धा विषय चर्चेला घेतलेला आहे. होमगार्डचे अनेक विषय या विषयानुसार हात घातलेला आहे. त्याचबरोबर विविध प्रश्नांना उकल फोडण्यासाठी ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आहे. या ठिकाणी आमच्या भूमी अभिलेख शाखेची पूर्ण टीम यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत. वृद्धाश्रमामध्ये वृद्धांना भोजनदान, त्याचबरोबर अन्नदान करताना राज्यात आणि अकोला जिल्ह्यात विविध ठिकाणी वृक्षारोपणाचं मोठं अत्यंत चांगलं कार्य त्यांनी पार पाडलेलं आहे. कारण वृक्ष लावणं हे अत्यंत आज काळाची गरज आहे. त्याचबरोबर अंध अपंगांना असो वा विविध क्षेत्रातील आरोग्याच्या दृष्टीने शिबिर हे आमचे तेजस ऑप्टिकल यांच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. त्यांचं मी या ठिकाणी सर्वांचं मनापासून अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो. आणि माझा हा आज गेला कित्येक दिवसापासून जो 10 जून 2024चा वाढदिवस आज 16 तारीख आली तरी हे चालूच आहे. आज सकाळपासून आपण बघितलेलं आहे की किती पदाधिकारी येऊन जातात आणि समस्याला उकल फोडण्यासाठी माझ्या पाठीशी किती ताकदीने उभे आहेत आपण बघितलेलं आहे. तेव्हा मी युग बदल या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आमचा जो लढा आहे, आमची जी मागणी आहे ती पदोन्नतीमधील आरक्षणाची ही न्यायालयाच्या अधीन राहून त्यांनी लागू करावी आणि ही घटनात्मक आमची मागणी आहे. आमचा जो लढा असेल यापुढचा तो न्यायालयाच्या अनुषंगाने आणि घटनेच्या अनुषंगाने आम्ही लढा लढू. तेव्हा पुन्हा या ठिकाणी माझ्या सर्व विदर्भीय पदाधिकाऱ्यांच्या आणि या संस्थेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.